नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. झाली का मग वखर वखर नाही का आपली वाई खरीप हंगामाची नाही का 2025 ते 2026. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेत तयार झालेली आहे. म्हणजे आपला शेतकरी जो आहे, आपण जो शेतकरी मित्र आहो, चांगले जोमानं आपण पेरलेलो आहो खरीप हंगामासाठी. तो वावर शेत किती तयार करून घ्या. माझं शेत तयारच कर मित्रांनो, बघा म्हणजे पेरणी करायला तयार आहे. बस एक पाणी आला का बस पेरणी योग्य आपलं शेत तयार झालेलं आहे. आता हे जे काही ढेकलं ढेवलं दिसते, एक दोन पाणी येणारच आहे. या एक दोन पाण्याने हे लेवल होणार आहे आणि याच्यातच आपल्याला पेरणी करावी लागेल. आणि याच्यात जर आता अवकाळी पाणी आला, अजून मोसमी वाणी आल्यानंतर 7-8 जूनचा म्हणजे 10, 11, 12 तारखेला जर 2-3 पाणी आले आणि ऊत निघाला तर आपण पोल पंजी मारून लगेच आपण दुसऱ्या दिवशी आपण पेरणी करणार. सर्वसाधारण पेरणी दरवर्षीप्रमाणे तिकडं 25, 26, 27 म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी होते शेतकरी मित्रांनो, सर्वांच्याच होते. बऱ्याचशा पेरण्या उरकते. तुमच्या अनुभव असेलच, मला तर आहेच. मी दरवर्षी जूनच्या 22, 23, 27 तारखेपर्यंत आपलं पेरणी होऊन जाते. यावर्षी बघूया कधी पेरणी होते, काय होते नाही का. तर एक आपल्याला कमेंट आलेली आहे शेतकरी मित्रांनो, ती कमेंट आहे महेश सर यांनी कमेंट केली, ते पण एक शेतकरीच आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का बा तूर Soyabin म्हणजे मिश्र पीक कशा पद्धतीने घ्यावे आणि अंतर किती ठेवावे आणि तूर जे आहे वाण हे कोणतं पेरावं. तर प्रत्येक शेतकऱ्यांचं एक नियोजन असते शेतकरी मित्रांनो, कारण की प्रत्येक शेतकरी मित्रांना आपल्या जमिनीबद्दल पूर्ण खात्री असते, माहिती असते का बा आपल्या जमिनीमध्ये कोणकोणते घटक कमी आहे, झिंक, पोटॅश, नत्र, स्फुरद, पालाश नाही का, मॅग्नेशियम सल्फेट, हे जे काही काही घटक असतात पूर्ण आपल्या पिकाला पुरवणारे, हे शेतकरी मित्रांना आपल्या जमिनीत कोणते कोणते आहे हे माहीत असतात. त्याचनुसार आपला शेतकरी मित्र आहो पेरणी करत असतो. ज्या शेतकरी मित्रांना माहीत नाही तर ते पीक पेरतात आणि ज्या दिवशी त्यांना माहीत होते त्या दिवशी ते समोर आता आपल्याला हे पीक पेरायचं नाही आहे बा, समोर दुसरं पीक पेरायचं आहे. पण तरी पण आपला एक अनुभव असतो शेतकऱ्यांचा, पीक पेरतातच. तर माझं असं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, मी सांगतो म्हणून करू नका, तुम्हालाही तुमचा अनुभव माहीत आहे. तर बघा, कोणी कोणाची शेतकऱ्यांचं नियोजन असं असते का बा आपण काकरीनं सारे फाडून घ्यायचे 8 ते 7 फुटाच्या अंतरावर आणि तिथे आपण तुरी चूक फुलीदार जसं आपण पराठी डोबतो तशाच पद्धतीने आपल्याला यावर्षी तुरी डोबायची आहे, माडो तुरी अशा पद्धतीने तुरी पेरतात. आणि दुसरी पद्धत आहे पेरणी यंत्राचा, आपण जसं 14चा जर सुया लावला आपण, समजा 14चा सुया लावला, 7 दात पडतात आणि वर्म फाडून घेतात शेतकरी मित्रांनो. ते 7 फूट अंतर पडतात वर्माचं, पेरणी यंत्रानं वर्म फाडून घेतात. तर त्याच्यात वर्मावरही तुरी डोबतात. आणि एक स्पेशल यंत्र येते, तुम्ही 10 फुटावरही माप घेऊन एक बासा घेऊन त्या पद्धतीने तुम्ही वर्म फाडू शकता आणि त्याच्यावर तुरी माडो तुरी डोबू शकता. आणि त्याच्यात लहान ट्रॅक्टरनं 4 तास, 18 इंचावर 4 तास, अजून त्याच्यात 5 तास तुम्ही 14 इंचाचे असे तुमच्या नियोजनानुसार जसं तुम्हाला मिश्र पीक पेरायचं तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही पेरू शकता शेतकरी मित्रांनो. असं वेगवेगळं नियोजन आहे प्रत्येक शेतकऱ्यांचं. तर हे वेगवेगळं नियोजन का आहे, आपला प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन कशावर अवलंबून असते, आपल्या भांडवल आपल्याजवळ किती आहे, नाही का, आपण किती खर्च करू शकतो यावर्षी, त्याच्यावर प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. नाही तुम्हालाही माहीत असेल, कारण की शेती करण्यासाठी खूप जिद्द, चिकाटी, हिंमत लागते आणि आपला शेतकरी करतो शेतकरी मित्रांनो, नाही का, खूप कष्ट करावे लागतात. तर चला, तर ह्या विषय वेगळा आहे, विषय विषय निघते. तर एक वाण आहे आपल्याजवळ तुरीचं, ते सर्वच प्रचलित वाण आहे आणि सर्वच पेरतात. चारुलता तूर चांगली तूर आहे, मी दरवर्षी लावतो तिला आणि यावर्षी पण लावली होती. तर 5 पोते तूर झाली आहे शेतकरी मित्रांनो आणि 7500 रुपये भावानं आपल्याला भाव पण बऱ्यापैकी भेटायले आणि विकली पण. चारुलता तूर हे चांगली आहे, चमकदार तूर आहे, मोठी आहे, मीडियम आहे आणि वजनदार आहे. हिचं वजनही जास्त आहे, हिच्यात मुलन तयार होत नाही शेतकरी मित्रांनो. असे म्हणजे मी म्हणतो मुलन तयार होत नाही. तर यावर्षी कसं सबन वाहिलेल्या होत्या तुरी, म्हणजे आपल्या याच्यावर आपला व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनेलवर, तर त्या तुरीवर पाणी नाही दिलं मी कोणतंच फवारणी 2, म्हणजे ज्या कॉटनमध्ये तूर होती, जे कॉटनवर स्प्रे झाले 4, तेच 4 स्प्रे त्याच्यावर झाले, नंतर एकही स्प्रे मारला नाही, अशी तूर घेतली मी. आपले व्हिडिओ पण आहे, तुम्ही बघू शकता आपल्या माती आपल्या या चॅनलवर. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या नियोजनानुसार तुम्ही अंतर ठेवा शेतकरी मित्रांनो, कारण की तुम्हाला माहीत आहे आपल्या जमिनीत काय कमी आहे काय नाही. कारण की कसं असते, आता तुम्ही तुमच्या समजा आता तुम्ही वरमावर तूर पेरली, वरमावर तूर पेरली आणि पाणीच नाही आला तर वरमावरची वर लवकर आटते, आणि बिना वरमावरची पेरली आणि पाणी आला जास्त ते सोडते, तूर वाढत नाही, नाही का? असं दोन्ही आहे, पण काही ना काही तो वरमावर मीडियम वरम टाकून आपली तूर जिवंत राहू शकते. आणि जास्त पाणी जर आला आपण ड्रिंचिंग करून तूर जिवंत ठेवू शकतो. कसं आहे, त्याच्यावर खोड किडा आहे, ते जास्त खोड किडा प्रत्येक तुरीवर नाही येत. चारुलता ही तूर बेस्ट आहे, चांगली आहे, माझ्या अनुभवानुसार सांगतो मी तुम्हाला. तुम्ही पेरू शकता शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला मिश्र पीक Soyabin घ्यायचं असेल त्याच्यात उन्नती घ्या, नाही तर मालविका घ्या शेतकरी मित्रांनो. उन्नती बेस्ट आहे, पांढऱ्या फुलाचं Soyabin आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला Soyabin मिश्र पीक होऊ शकते. तर बघा, या आताही पण आभाळ आलं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या धामणगाव तालुक्यात एका देवगाव गावामध्ये म्हणजे प्रत्येक दिवस आता 2-4 दिवस झाले पाणीच पाणी येऊन राहिला. तर तुमच्या परिसरात आहे का पाणी, नक्की कमेंटद्वारे सांगा, नाही का? असं म्हणतो बा मी. वा, तुम्हाला पेरणी करायची असेल तर पेरणी करू शकता तुम्ही. तर आपल्या व्हिडिओ येत जाईन शेतकरी मित्रांनो. आणि शेत तयार झालेलेच आहे आता, काही थोडेसे एक दोन आहे आपले, ते पण निपटून टाकू. टाईम आहे आपल्याला, नाही का, बराचसा टाईम आहे. आता हे पाणी येऊन राहिला मंदा मंदात, आणि पूर्ण जून महिना खाली आहे पाण्याचा. तिकडं 15, 20, 16 तारखेपर्यंत पाणी चालू होईल असा अंदाज आहे. दरवर्षीचा अंदाज असतो आपल्याला, तोच अंदाज धरायचा आणि 100% पाणी येईल म्हणजे येईल. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा, आणि काही चुकल्यास तर नक्की कमेंट सांगा बा तुमची ही माहिती चुकली, कारण की मी एक शेतकरीचा माझाच अनुभव तुम्हाला सांगतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.